हे बघा, पुण्याला आलतो, भूक लागली, फिरू राहिलो काहीतरी भारी खाण्यासाठी. खायला शोधू राहिलो, मोकार गर्दी इकडं. खायला काही असं चांगलं भेटून नाही राहिलं आपल्या इकडे. गोड आपल्यासारखे गोड म्हणजे काही खायला भेटतच नाही. नुसतं फिरा, नुसतं फिरा फिरा. हॉस्पिटल राहिलं एक साईडला, पार्किंग एक साईडला. किती मेहनत आहे, एवढी मेहनत आम्ही घरी पण नाही करीत. इकडे मेहनत बहुत मोकार मेहनत करावं लागेल. मेहनतचा नादच नाही. हमारे शुभम भाई, प्रदीपा. पण मुंबई मुंबईपेक्षा ओके ना? हा, मुंबईपेक्षा ओके ना इकडे पण. दो क्रिस्पी पॅटीस और दो समोसा. खूप बोर झाला होता. एक चहा घ्यावा म्हटलं, काय एक चहा घेऊ राहिले. शिवम सरदन किंवा चहा पित आहे, पण ते काय हिवडे द्यायला लाजायचं आहे आजकाल. व्हायरल व्हायरल बॉय पण तो आमचा. आमचे व्हिडिओ त्या त्याचा जर व्हिडिओ टाकला काय आमचा डायरेक्ट पाचशे प्लस राहतोय. या मित्रांनो चहा प्यायला. हम्म. त्या अमित पाबळ त्याने ते ग्राफिकचंच केलेलं आहे ना. गेलो आपण डायरेक्ट पुढं. इकडे यावं लागलं, इकडे नाश्त्याला क्वालिटी दिसत होता, मग इकडे गेला असता. हा, तिकडे ना मग बकवास नाश्ता झालेला आहे आज. काय फालतू, चांगलं काहीतरी खाल्लं असतं. खाऊ जाताना भारी. हा, किती वेळ लागतो काय माहिती अजून. कंटाळा आलाय, बोर झालाय लय.
मोकळ्या वेळेत गेलो मॉलला फिरायला, टाइमच नव्हता जात ना.
मॉलमधली मिरची एकशे सोळा रुपये. बटाटे किती? बटाटे पाहिजे ना, पन्नास रुपयाला कसे गोट्या. एकशे अठ्ठेचाळीस. गुलटी गुलटी नाही म्हणतात त्याला, काही कोणतं कान जाऊ द्या. चिंगड्या चिंगड्या कसलं व्याकार आहे इकडे.
काकडीचे तर फार खराब झालेली काकडी, पंचेचाळीस रुपये के जी. मिरची एकशे सोळाच्या लायकीची नव्हती. किती मिरची सर काढेल होती.
कितीची होती?
हा
एकशे सोळाची नव्हती, मग किती होती?
मग काय एकशे सोळा म्हणजे आपल्याकडे किती पंचवीस पंचवीस रुपये पावशेर, पन्नास शंभर रुपये के जी, शंभर रुपये के जी ना. कसं काय शंभरचे ना,
पंचवीस रुपये.
शंभर एकशे दहा जास्त घेतली.
आपण वीस रुपये पावशेरच घेतो.
हा
वीस चौक ऐंशी रुपये किलो. आपण वीस रुपये घेतो.
ऐंशी रुपये किलो. Okay okay okay. चार वाजले आता शिकले तर पाच नंतर ना नुसता पाऊस होईल, बसायचंच नाही इकडं. मोक्कर चिखल ओढू राहिले पायावरती ब्रो. पाऊस मांगर मला लय बोर झालाय या चिखलानी. पॅन्टी उडत आहे मकर माहिती का? ए गाडी बाई माग.
काय बोल
ओके,
नाव दाखवतो ना.
जुन्या आठवणी ताज्या झाल्या.
पावसाचे हालच विचारू नका, मोठा पाऊस. पाऊस थांबायचं तर काही नाव नव्हतं. मग रस्त्यावर एवढं ओढ झालं, नुसतं रस्त्यावर गाड्यांचं पाणी मोकर आमच्या अंगावर. पाऊस काय एवढा फार नादच बघू शकता. बॅकग्राऊंड तर बघा, नादच नाही बॅकग्राऊंड.
किती पाऊस आहे बाई, पाऊस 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 नुसता पाऊस.
थांबलो इथं कुठेतरी आसऱ्याला.
पावसाने पर राडा करून टाकला, एवढा पाऊस चालू आहे इकडं. हे बघा, हे आमचे काका, काका अजिबात काका तर ओळखूच आहे ना. काकाने पोशाखच वेगळा घातलाय डायरेक्ट. काकांचा नादच नाही. इथं मोक्कर गावात झालंय, कापून न्यावं लागतं गायला गायला न्यायचं का? हॉटेलचं शेड आहे इथं, गाया बांधायलाच केलं. हे बाई इथं पुढं समोर हॉटेल आहे, हॉटेल आहे इथं. आणि इथं केलं गाया बांधायला जागा. गाय तर तिथं बांधलेली. ते वासरू पण, वासरू आहे का? वासरू दूध पिऊ राहिलं. ही वासरू आहे. कसला बिझनेस आहे. सेट मस्त सेट करून टाकलाय. गाया बिया बांधायला सगळं गाया बांधायचं सुद्धा ओके. पावसात लय येऊ राहिलंय, गारठून गेलोय, मोक्कर थंडी.